भटक्या श्वानांसाठी प्राणीप्रेमी मैदानात. ठाणे महानगरपालिका हद्दीत भटक्या श्वानांची संख्या वाढत आहे. या श्वानांची देखभाल आणि काळजी घेण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले आहेत. या आदेशाचे पालन ठाणे महानगरपालिकेकडून होत नाही. या आदेशाचे पालन करण्यात यावे, या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यातील प्राणीप्रेमींनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. या भेटीत प्रधान यांनी ठाणे महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात तरतूद करावी अशी मागणी केली. त्यावर राव यांनी प्राणीप्रेमींनी केलेल्या मागण्यांबाबत अनुकूलता दर्शवून लवकरच निर्बीजीकरण केंद्र सुरू करण्याचे आश्वासन दिले. ठाणे शहरात भटक्या श्वानांचा प्रश्न गंभीर झाला आहे. या श्वानांची स्थानिक स्वराज्य संस्थांनी योग्य व्यवस्था करावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. मात्र त्याची अंमलबजावणी होत नसल्याने भटक्या श्वानांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. याबाबत ही भेट घेऊन आयुक्तांशी चर्चा करण्यात आली.
काय समस्या आपण आयुक्तांकडे मांडलेल्या आहेत आणि आयुक्तांनी काय आश्वासन दिलेलं आहे?
अ, दोन दिवसापूर्वी आम्ही आयुक्तांना, आम्ही सगळे प्राणीप्रेमी आहोत, आम्ही आयुक्तांची वेळ मागितली होती. त्यांनी आज अ, एक तास आम्हाला नमूद केला होता आणि आम्ही येणार म्हणून त्यांनी काल देखील अ, डिपार्टमेंटच्या बाकी लोकांना बोलवून त्यांच्याकडनं सगळ्या गोष्टी समजून घेतल्या होत्या. आमच्यासमोर काही मुद्दे होते, त्यात प्रामुख्याने स्ट्रे डॉग्सच्या फीडिंगचा एक मुद्दा होता, सोसायटीच्या आतल्या अ, कुत्र्यांचा फीडिंगचा एक मुद्दा होता. आमचं आयुक्तांना म्हणणं हे होतं की एक एबीसी सेंटर आपल्याकडे अ, वागळेला आहे, पण ते सेंटर अस्तित्वात असून नसल्यासारखं आहे, तिथे काम होत नाही. आम्हाला फेज वाईज स्ट्रेस जर कमी करायचे असतील तर त्याची नसबंदी कशी करायची, आणि आज जर ती आपण सुरुवात प्रॉपरली केली तर एक सात आठ वर्षानंतर हा स्ट्रे डॉग्सचा विषय आपणहून संपेल, हे अशी आमची मानसिकता होती. अ, ती चर्चा अ, आयुक्तांबरोबर झालेली आहे. आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि इनफॅक्ट प्रसाद साहेब जे हेल्थ डिपार्टमेंटचे इन्चार्ज आहेत त्यांनी सांगितलं की आयुक्तांनी एक कोटी रुपये मंजूर करून ती एबीसी सेंटर चांगल्या पद्धतीने कसं काम करेल त्याच्यावर अ, काम सुरू होतं. दुसरं, सुप्रीम कोर्टचं जे एक जजमेंट आलेलं की हॉस्पिटल्स, रेल्वे स्टेशन्स, शाळेचे जिथे कंपाऊंडेड जागा आहेत तिथे स्ट्रे डॉग्स नसावे आणि त्यांना तिकडनं उचलून एका डेझिग्नेटेड जागी घेऊन जायला पाहिजे. तर आमचा त्यांना मुद्दा हाच होता की सर, सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन्स जर असतील तर आपल्याला त्या फॉलो केल्याच पाहिजेत, पण त्याच्या आधी तुम्ही अशा जागा तर नमूद करा, तिथे सगळ्या फॅसिलिटीज तर प्रोव्हाइड करा आणि मग उचला. आजच आम्ही इथे यायच्या आधी कळवा हॉस्पिटलमधनं तीन अ, कुत्रे घेऊन जाण्यात आले. ते कुठे घेत घेऊन गेले, ते कुठे ठेवतायत याची अ, जानकारी कोणालाच नव्हती. तसंच काय होतंय की कुठे ते स्टरलाइज करायला ज्या ठिकाणी घेऊन जातात, स्टेरलाइज केल्यावर पाच दिवसानंतर त्यांना त्याच ठिकाणी परत आणून सोडायला लागतं. पण असं आमच्या निदर्शनास आलंय की तिथे एवढी अ, कमतरता आहे सगळ्या गोष्टींची, हायजीनची वगैरे, की हेल्दी कुत्रे घेऊन जातात आणि जेव्हा ते परत येतात तेव्हा काही ना काहीतरी रोग त्यांना झालेला असतो. तर खूप सुधारणा करायची गरज होती. पण आयुक्त अ, शिरोडकर मॅडम ज्या इन्चार्ज आहेत, प्रसाद अ, सर, ते अतिशय पॉझिटिव्ह होते आणि आमच्या ज्या नाईन्टी नाईन पर्सेंट मागण्या होत्या त्यांनी त्यांच्यावर पॉझिटिव्हली काम करायचं अ, दृष्टिकोन त्यांनी ठेवला आहे. आणि ओव्हरऑल आजच्या मीटिंगमध्ये आम्ही सगळे ॲनिमल प्रेमी जेवढे आहोत ते डेफिनेटली आम्ही खुश आहोत.
सर अ,
हा? की जर भटके कुत्रे कमी करायचे असतील तर त्यांची नसबंदी करायला पाहिजे. एबीसी सेंटर आपल्याकडे आहे, पण गेल्या अडीच वर्षात तिथे कामच झालेलं नाही. तर तेच आमचं त्यांना अ, मूळ म्हणणं होतं की जर ते काम तुम्ही सुरू केलं आणि ब- नसबंदी सुरू केली तर सात आठ वर्षानंतर स्ट्रेसचा विषय राहणार नाही. पण स्ट्रेस आहेत म्हणून त्यांना उचलायचं, कुठेतरी डांबायचं, त्यांना मारायचं हे चालणार नाही. आणि म्हणून अ, तुम्ही जे सेंटर्स कराल तिकडे सगळ्या सुख सोयी करा. सगळ्या स्ट्रेसला घेऊन जाणं, नसबंदी करणं, त्यांना तुमच्या हातात देणं आणि परत आणून सोडणं तुमची जरी जबाबदारी असली तरी त्याला सगळे आम्ही लोकही मदत करू.